नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला आता हरभरा तर सोंगणीला आलेला आहे, नाही काय? आणि हरभरा एकसोय सोंगणीला येत नाही, कुठे नाही कुठे एकट दुक्कट म्हणजे असं ठिगं ठिगं हिरवे राहतात. आणि ज्या शेतकऱ्यांच्या जास्तच कर हरभरा झालेला असेल, सोंगणीला आलेला असेल, म्हणजे काही कारणास्तव अवकाळी पाणी आला, आपण थांबलो आणि कर हरभरा आला, कुठे कुठे कर होते हरभरा सोंगणीला यायला, तर मला कमेंट आली होती की जर बा आपण हरभरा सोंगतो तर सर्व एकरी किती सांडतो, तर तुम्ही नक्की मला सांगा म्हणे, एक व्हिडिओ बनवा म्हणे, अशी मला कमेंट आली शेतकरी मित्रांनो. तर आता आपला हरभरा बघा, कुठे हिरवा आहे, कुठे वाळलेला आहे, कुठे जास्त कर झालेला आहे. तर आपण याच व्हिडिओमध्ये आपण याच्यावर चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो, की एकरी सर्व किती सांडून किती नुकसान होते आपलं हरभरा पिकाचं. तर हे बघा, जास्तच कर झालेला हरभरा असेल ना शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तर आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ लंबा होऊ शकतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, आज म्हणजे 2 दिवस झाले मी हरभरा सोंगलेला आहे, है का. तर इकडला कर झालेला होता शेतकरी मित्रांनो हरभरा, म्हणजे जसा पाहतो म्हटलं तर ठिगं ठिगं कर झालेला आहे आणि कुठे कुठे हिरवा हिरवा आहे. हे बघा, इथे ह्या ठिकाणी हिरवा आहे, तर इथं काही थोडाफारच सांडलेला आहे. म्हणजे जे घाटे जास्तच कर झालेले असतात, जे देटातून कर झालेले असतात, हे इथून जे देठ, इथं हे जे देठ आहे की नाही, हे देठ जर कर झालेलं असेल तर हे देठ गळतात, तर मग सांडते ते. आणि दुसरी गोष्ट, हरभरा एकमेकात गुंतलेला असतो आणि सोंगताना आपण ओढून घेतो, कोणाची सोंगण्याची पद्धत वेगळी राहते, कोणी ओढून घेतात, कोणी कापून गोंडाळून नेतात, नाही का. असं प्रत्येक मजुराचं सोंगणीचा वेगवेगळी पद्धत आहे ते, आणि कोणाला सोंगताही नाही येत, ते सोंगणं शिकवावं लागते कोणा कोणा मजुराले, नाही काय, असा एक तो भाग असतो. तर सर्वा किती सांडला हे कसं पाहायचं आहे, तर जास्तच कर झालेला असेल तर सर्व सांडतोच शेतकरी मित्रांनो, त्याच्यात तर काही हे नाही, म्हणजे जास्त म्हणजे धक्काही सहन नाही करत आपला घाटा, नाही का. आणि थोडासा हिरवा असेल, थोडासा चांबट हिरवा असेल, तिथं जर सर्व सांडत असेल तर मग तिथं सोंगणीचा फरक आहे, म्हणजे असं ओढून घेतात झटक्याने, झटक्याने ओढून नका घेऊ शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित पद्धतशीर म्हणजे सोंगणी करा, म्हणजे मजुराला सांगा आरामशीर सोंगा म्हणून, एक दिवस जास्त लागेल तुम्हाला, नाही का. आणि जास्तच कर झालेला असेल तिथं इलाज नाही आहे, तिथं इलाज नाही आहे, म्हणजे आपण पाणी नाही देऊ शकत तिथे, थोडंसं चांबट येईन बा म्हणून शिपच नाही लावतात. एक शिप लावली असती 10 मिनिटाची, म्हणजे चांबट आलेला असता, असंही केलं असतं. पण जास्त कर झाला आहे, पाईप कसे लावावं आपण नाही का, असं ते टेक्निक वापरली असती आपण, पण नाही. पण तुम्ही लावू शकता. जर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा जास्तच कर झाला असेल तर तुम्हाला जर शिप लावता येत असेल तर शिप लावा, थोडं 10-15 मिनिटाचे चांबट करा, म्हणजे घाटे सांडणार नाही, चांबटमध्ये घाटे सांडत नाही. आणि तिथेही सोंगणी जेव्हा करतो आपण तिथेही व्यवस्थित मुजऱ्याला सोंगायला लावा. तर आता राहिला प्रश्न आपला, जर सर्व सांडला तर कसं किती सांगते बा एकरात किती नुकसान होते ते कसं काढायचं. ते बघा, एक टेप आणायचा, टेपमधून 33 बाय 33ची जागा मोजायची. आता इथचं कवटे उचलून घ्यायचे आणि 33 बाय 33ची जागा पूर्ण वेचून काढायची. म्हणजे 33 बाय 33 म्हणजे एक गुंठा होतो शेतकरी मित्रांनो, नाही का. लंबी 33 बाय 33 आडवी उभी जागा मोजायची 33 बाय 33 आणि एक गुंठा. ह्या एका गुंठ्यात जिथलं तुमचा सर्वा निघेन, अर्धा किलो, 1 किलो, 1.5 किलो, समजा 1 किलो जर सर्वा निघाला 33 बाय 33 जागेत 1 किलो जर सर्वा निघाला, मग असे 40 गुंठे, म्हणजे 40 गुंठ्यात किती निघन, 40 किलो. 40 गुंठ्यात 40 किलो म्हणजे 40 गुंठे म्हणजे 1 एकर होतो शेतकरी मित्रांनो. एका एकरात 40 किलो म्हणजे आता 40 किलोच निघणार काय, कुठे कमी राहते कुठे जास्त राहते. जास्त सांडत नाही शेतकरी मित्रांनो हरभरा, तो आपल्याला दिसतो जास्त नाही का. जर एका एकरात 40 किलो निघाला नाही का, 40 गुंठ्यात 40 किलो म्हणजे 40 गुंठे म्हणजे 1 एकर. तर समजा आता तुमचं 2 एकर आहे शेत नाही का, 80 गुंठे म्हणजे 2 एकर आहे ना. तर तुम्हाला 80 किलो 2 एकरात नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो. आता समजा माझं 5 एकर वावर आहे, या म्हणजे आता एकरी मला 40 किलो नुकसान होऊन राहिलं, तर 5 एकर आहे, 5 चूक 20 म्हणजे 2 क्विंटल 200 किलो, म्हणजे मला 5 एकरात 2 क्विंटलचं सर्वा सांडतो, जास्त नाही सांडत, 1, 1.5, 2 पोत्याचा सर्वा सांडतो. असं जर गणित काढलं तर तुम्हाला अंदाजच येईल शेतकरी मित्रांनो की या पद्धतीने जर तुम्ही सर्वाचा हिशोब काढला तर तुम्हाला अंदाज येईल की आपल्या शेतामध्ये किती सर्व आहे. आणि सारखा नाही राहत ना, कुठे सांडतो कुठे कुठेच नाही सांडत. हे बघा इथे सांडला आहे माझा सर्व, हे बघा सर्व पहा. आता हे जर वेचलं तर किती निघन बा 33 बाय 33चं, कुठे कुठे तर सर्व नाही आहे. आता हे बघा इथे सर्वच नाही आहे, हे बघा इथे आहे का सर्व, पतला पतला आहे. तर असा कमी जास्त सर्व राहते, कुठं कुठं सांडतच नाही.
आणि तुम्ही जर चांबट हिरवा थोडासा डांगीले हिरवा आणि थोडासा हिरवे पाला असं जर हरभरा सोंगत असेल तर तिथे तर सांडतच नाही शेतकरी मित्रांनो. हे बघा असे डाके सांडतात आणि आपण कवटे उचलण्याच्या वेळी अजून डाकं सावडून घेतो शेतकरी मित्रांनो, नाही का, त्याच्यातही कमी होते. तर असं जर आपण मोजून जर काढलं निष्क्रिय अशा पद्धतीने जर आपण मोजून काढला 33 बाय 33 तुम्हाला नक्कीच अंदाज येईल की हा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो, अंदाज येईल की किती सर्व सांडलेला आहे. आणि एक गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, पोतं भरायला लय हरभरे पाहिजे नाही का. आपल्याला वाटते इथला मोठा सांडला, तसं जास्त काही सांडत नाही, लय हरभरे पाहिजे पोते भराले, लय पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण अंदाज काढू शकतो शेतकरी मित्रांनो किती सर्व सांडला म्हणून. आणि हरभरा सोंगणीचा जो कालावधी असते म्हणजे वेळ असते, तर अशा पद्धतीनंच हरभरा सोंगणीचं बेस्ट आहे. हरभरा म्हणजे सर्व सांडणारच नाही, हे अशी पद्धत. हे बघा, ह्या तांबूस, ह्या चांबट आहे, थोडासा डांगिली हिरवा, हेच असाच हरभरा सोंगा लागते शेतकरी मित्रांनो. एकदम कर हरभरा झाला आहे बघा, इथे कर झाला आहे, हे डाक आहे बघा किती कर आहे. हे बघा इथे काहीच नाही आहे हरभरा सांडला का, इथे हिरवा आहे ना, थोडासा चांबट आहे ना या, हे बघा ह्या चांबट आहे ना, हे बघा चांबट आहे ना, आहे चांबट आहे ना. आणि ह्या बघा ह्या कर झालेला आहे, पांढुरका आला, इथे सर्व सांडतो. अशाच पद्धतीनं हरभरा सोंगा लागते. आणि ह्या सोंगला का ह्या वायते 2 दिवसात ह्या आपण गंजीवर टाकू शकतो नाही का. तर तुम्ही जागा मोजा, पहा 33 बाय 33ची किती एका गुंठ्यात किती तुम्हाला गाठे निघते, अर्धा किलो 1 किलो जिथले निघन तिथले, कारण की 1 किलोलाही घाटे भरपूर पाहिजे शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आता इथेच थांबूया आपण. तुम्हाला ह्या जर माहिती आवडली असेल नक्की लाईक आणि शेअर करा शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.